बोला मित्रांनो, शुभ सकाळ सगळ्यांना, गुड मॉर्निंग. चहा पिला का? बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला, काय चाललं काय नाही सांगा. कमेंट करा, लाईक करा. जेवण झालं का सांगा, जेवण नाश्ता झाला का सांगा. बोला. बोला मित्रांनो, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. चहा झाला पिला का? नाश्ता वगैरे झाला का? बोला, काय चाललं काय नाही. चहा पाणी झाली का मित्रांनो? काय चाललं काय नाही सांगा. बोला. वरती नऊ जण आलेले, नऊ नंबर आलेले.
बोला मित्रांनो, कमेंट करा. चहा पेला का सगळ्यांनी? शुभ सकाळ सगळ्यांना. बोला, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. चहा पाणी झाली का सांगा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. कसा आहे गहू सांगा मला कमेंटमध्ये. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. सांगा गहू कसा आहे कसा नाही. मित्रांनो बोला. बोला मित्रांनो, बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईक करा. चहा पाणी झाली का मित्रांनो? बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही. चहा पाणी झाली का? बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. शुभ सकाळ सगळ्यांना. चहा पाणी झाली का? बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. बोला. शुभ सकाळ सगळ्यांना. चहा पाणी झाली का? नाश्ता झाला का? Good morning. धन्यवाद भाऊ. हाय. चहा प्याला का भाऊ तुम्ही? बोला. वरती चार नंबर आलेले, दोन लाईक आलेले आहे. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला.
मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा सर्वांनी. काय चाललं काही नाही सांगा. चहा पाणी झाली का? बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा, कमेंटमध्ये कळवा आम्हाला. चहा पाणी झाली का मित्रांनो? बोला सर्वांनी. बोला. हे बघा.